जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
मराठवाड्यातील सोलापूरमध्ये रोह्याच्या तरुणांनी बजावली दमदार कामगिरी. महाराष्ट्रामध्ये पावसाने थैमान घातले असून मराठवाड्यातील सोलापूरमध्ये परतीच्या पावसाने हाहाकार घातला. शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसान झाले आहे, तर काही नदीकाठच्या गावांचा संपर्क तुटला आहे. यातच रोहामधील सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था पूरग्रस्त भागात जाऊन आपले काम रात्रंदिवस न बघता बचाव कार्य करत आहे. तसेच जीवाची पर्वा न करता नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करत आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.